काशी ही मोक्षभूमी म्हणून ओळखली जाते. काशीमध्ये अंत्यसंस्कार होणं म्हणजे शुभ मानलं जातं. त्यामुळे देशभरातून अनेक लोक मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी काशीत पोहोचतात. याच काशीतील मणिकर्णिका स्मशानभूमीत अंत्यसंस्काराचे एक अनोखे दृश्य पाहायला मिळालंय. काय घडलं पुढे पाहूया. त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर यावेळी काशीत मृत्यू हा शोक नसून एक उत्सव असल्याचं यातून स्पष्ट जाणवलं. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय. काशीतील मणिकर्णिका स्मशानभूमीत एका मुलानं आपल्या वडिलांच्या पेटत्या चितेवर चक्क दारू आणि सिगारेट आणि बनारसी पानं ठेवलेत. मृत वडिलांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात या उद्देशानं त्यानं या गोष्टी चितेत अर्पण केल्याचं सांगितलं जात आहे. परंतु हे दृश्य स्मशानभूमीत उपस्थित असलेल्या लोकांना थक्क करणारं होतं. viral video तुम्ही पाहू शकता की तो तरुण आपल्या वडिलांची कोणतीही इच्छा अपूर्ण राहू नये म्हणून असं करत असल्याचं सांगतोय. यावेळी तो पेटत्या चितेवर आधी दारूची बाटली ओततो, नंतर सिगारेट आणि बनारसी पान ठेवतो. यानंतर हर हर महादेवचा जयघोष आणि मंत्रोच्चारण करून अंत्यसंस्काराचे विधी पूर्ण केले जातात. स्थानिक लोकांसाठी हे दृश्य सामान्य होतं, पण बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी नक्कीच आश्चर्यचकित करणारं होतं. येथील स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की एखाद्यानं मृत व्यक्तीवर अंत्यसंस्कार करताना त्या व्यक्तीच्या आवडीचे खाद्यपदार्थ अर्पण केले जातात आणि केले पाहिजेत. अशा प्रकारे काशीतील मणिकर्णिका स्मशानभूमीत रोज अनेक मृतदेहांवर अंत्यसंस्कार केले जातात. यावेळी कुटुंबातील लोक वाजत गाजत नाचत मृतदेह अंत्यसंस्कारासाठी आणतात. मृत व्यक्तीच्या आवडीचे पदार्थ अर्पण केले जातात. त्यामुळे स्मशानभूमीत परिसरातील लोकांसाठी या गोष्टी नवीन नसल्या तरी आयुष्यात पहिल्यांदाच असं दृश्य पाहण्याला नक्कीच स्तब्ध करणारं आहे.